नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळालं की जीवाने काव्यासाठी लिहिलेलं जे पत्र असतं ते पत्र आता त्याने पुस्तकामध्ये ठेवून ते पुस्तक अनिशाकडे दिलेलं असतं आणि तो म्हणतो की लवकरातल्या लवकर हे पत्र काव्यापर्यंत पोहोचणं खूप महत्त्वाचं आहे. अनिशाला असं वाटतं की हे लव्ह लेटर आहे आणि हा पुन्हा काव्याला विसरू शकत नाही आहे. त्यामुळे ती म्हणते, वेडायच का तू? तू एक वेडा आहे आणि ती मुलगी डबल वेडी आहे. तुम्ही दोघंही वेडे झाला आहात का? आता लग्न झालेलं आहे. मी हे तुझं लव्ह लेटर तिला देणार नाही. तुला समजतं का तू काय करतोयस ते? असं ती जीवाला ओरडू लागते. ती मूव ऑन होण्याचा प्रयत्न करतो आहे आणि तू तिच्या मागे मागे करतोय. जेव्हा ती तुला समजावण्याचा प्रयत्न करत होती तेव्हा तिला तू ॲटिट्यूड दाखवलास आणि आता असलं लव्ह लेटर लिहून तिच्या मागे मागे करतोयस. अरे तुला अक्कल आहे का? असं अनिशा त्याला बोलू लागते. त्यावरती तो म्हणतो, तुला आर्ग्युमेंट केल्याशिवाय कोणतंच काम करता येत नाही आहे का गं? गुपचूप जे सांगितले ते कर. अनिशा म्हणते, मी नाही देणार. तू काय समजला मला? तुझी नोकर आणि कबूतर तर अजिबात नाही आहे मी. तुला हे लेटर द्यायचं ना, तू नेऊन स्वतः दे तिला, मी देणार नाही. त्यावरती तो म्हणतो, प्लीज अनिशा समजून घे, I am sorry. अगं ऐकून तर घे मी काय म्हणत आहे. तो समजू लागतो आणि तिला म्हणतो की ह्या लव्ह लेटरमध्ये मी मूव ऑन होण्याचंच पत्र आहे, हे लव्ह लेटर नाही आहे, असं तो तिला समजावून सांगतो. त्यावरती अनिशाला आता धक्का बसतो आणि समजतं की हे दोघंही आता मूव ऑन होण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यानंतर जेव्हा त्याची बाजू समजावून सांगतो, तो म्हणतो लग्न झालं होतं तेव्हाच मी तिला म्हणलं होतं लग्न मोड, लग्न मंडपामध्ये जाऊन सांगूयात. तेव्हा तिने माघार घेतली आणि लग्न झालेलं दुसऱ्या दिवशीपासून माझ्या मागे लागले. आपलं नातं मान्य कर, घरातल्या सगळ्यांना सांग. कसं सांगणार आहे मी नंदिनीला, पार्थदादाला आणि तिच्या घरच्यांना, माझ्या घरच्यांना मी दुखवू शकत नव्हतो. त्यामुळे मी हे असं करणार नाही. आमच्या प्रेमाचा रंग खूप खोलवर गेलेला आहे, तो सहजासहजी मिटणार नाही अगं. आणि मलाही माहिती आहे आणि तिलाही माहिती आहे. आमचं प्रेम विसरण्यासाठी हे लेटर मदत करल. आणि तिला सांग आता आपल्यातलं जे काही होतं ते सर्व काही संपलेलं आहे. मीही मूव ऑन होण्याचा कमीत कमी प्रयत्न तरी करतोय आणि तीसुद्धा, तिनेही हाच प्रयत्न करावा, असं म्हणत तो रडत खूप इमोशनल झालेला असतो. कारण कुठे ना कुठे तो सुद्धा अजून काव्याला विसरलेला नसतो. त्याने हे मूव ऑनचं लेटर लिहिलेलं असतं, परंतु त्याच्या मनामध्ये अजूनही काव्याच असते. घरातल्यांना त्रास होऊ नये म्हणून त्या दोघांचं प्रेम तो सर्वांसमोर आणण्यासाठी मागे हटत असतो. तर आता अनिशाला देखील खूप वाईट वाटलेलं असतं, खरंच हा खरं बोलतो आहे आणि मूव ऑन होण्याचा प्रयत्न करतो आहे. तेव्हा अनिशा ते बुक घेते आणि तिला द्यायला निघून जाते.